आदिवासी हे या देशाचे मूळ मालक आहेत, मात्र त्यांना रस्त्यावरती आणण्याचं काम भाजपनं केलंय, अशी जोरदार टीका काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांनी आज nandurbarमध्ये केली आहे. भारत जोडो न्याय यात्रा आज महाराष्ट्रामध्ये nandurbarमध्ये दाखल झाली. Rahul Gandhi यांनी भाषणामध्ये मोदी सरकारवरती उद्योगपतींचं कर्ज माफ केल्याची सुद्धा जोरदार टीका केली आहे.
मणिपूरमधून congress नेते Rahul Gandhi यांची चौदा जानेवारीला सुरू झालेली भारत न्याय यात्रा चौदा राज्यांचा प्रवास करून महाराष्ट्रात दाखल झाली. स्वातंत्र्यापासून सत्तेचाळीस वर्ष काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या nandurbarमध्ये Rahul Gandhi यांच्या यात्रेचं जोरदार स्वागत करण्यात आलं. पारंपरिक आदिवासी नृत्यात Rahul Gandhi यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी जमलेल्या प्रचंड गर्दीसमोर भाषण करताना Rahul Gandhi यांनी मोदी सरकारवर टीकास्त्र सोडलं. देशातील वीस ते पंचवीस करोडपती उद्योगपतींची सोळा लाख कोटींची कर्ज सरकारनं माफ केली आहेत, मात्र आदिवासींचा एक रुपया देखील माफ केला नाही, अशी टीका Rahul गांधींनी केली आहे.
नरेंद्र मोदी जी ने चौबीस साल का मनरेगा का पैसा, इनका कर्जा माफ किया है। अगर आप हिंदुस्तान का पूरा का पूरा मनरेगा का पैसा साल का जोड़ें तो पैंसठ हजार करोड़ रुपए बनता है। चौबीस साल का पैसा इन्होंने बीस पच्चीस अरबपतियों का कर्जा माफ किया।
आदिवासी हेच देशाचे मूळ मालक असल्याचं Rahul Gandhi यांनी यावेळी सांगितलं. आदिवासींची देशातील लोकसंख्या आठ टक्के असून देखील त्यांच्यावर अन्याय होत असल्याचं Rahul Gandhi म्हणाले.
सबकी गिनती करनी है इस देश में किस वर्ग के कितने लोग हैं, आदिवासियों की कितनी भागीदारी है, क्या आठ परसेंट है या नहीं है, और अगर नहीं है तो फिर आठ परसेंट कम से कम होनी चाहिए और होगी।
जनगणना आणि आर्थिक सर्वेक्षण करून वंचितांना न्याय देण्याचा काँग्रेसचा अजेंडा असल्याचं Rahul Gandhi यांनी सांगितलंय. सरकार आल्यास जमीन अधिग्रहण कायदा अधिक मजबूत करू, आदिवासींना अधिक सक्षम करण्याचं सांगत त्यांनी लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकल्याचं समजलं जातंय. मात्र काँग्रेससाठी nandurbar का महत्वाचं आहे पाहू. चौदा वर्षानंतर गांधी घराण्यातील व्यक्तीचा nandurbar दौरा. एकोणीसशे सदुसष्ट पासून दोन हजार चौदा पर्यंत nandurbar काँग्रेसचा बालेकिल्ला. काँग्रेसच्या लोकसभा निवडणुकांच्या प्रचाराची नेहमीच nandurbarमधून सुरुवात होत असते. दोन हजार दहा साली आधार कार्डचं लॉन्चिंग देखील nandurbarमधूनच झालं. न्याय यात्रेच्या निमित्तानं पुन्हा एकदा काँग्रेसला nandurbarमध्ये बळ मिळालंय.
Rahul Gandhi यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रातील nandurbarमध्ये येताच मोठ्या संख्येनं या यात्रेला जो आहे तो प्रतिसाद महाराष्ट्रात पाहायला मिळतोय. त्यातच जर पाहिलं तर आता rahul gandhi यांच्या भाषणांनं किंवा सभेने आता महाराष्ट्रातील काँग्रेसचं लोकसभेचा प्रचार सुरू झाल्याचाही अंदाज जो आहे तो वर्तवला जातो. त्यापुढे जर जाऊन पाहिलं तर ज्या nandurbarमधून ही rahul गांधींची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात सुरू झाली त्या nandurbarमध्ये आता पुन्हा एकदा काँग्रेसला बळ मिळणार की नाही हे पाहणं जे ते महत्त्वाचं असणार आहे.
एकीकडे nandurbarमध्ये rahul गांधींची न्याययात्रा सुरू असतानाच भाजपनं काँग्रेसला मोठा धक्का दिलाय. nandurbarमधील काँग्रेसचे माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. बुधवारी पद्माकर वळवी भाजपात प्रवेश करणार असल्याचं त्यानंतर बावनकुळे यांनी जाहीर केलं. rahul गांधींच्या राज्यातील आगमनावेळीच भाजपनं काँग्रेसला हा धक्का दिल्याचं मानलं जात आहे. तर आदिवासींवर अन्याय करणारेच भारत न्याय यात्रा काढत असल्याची टीका nandurbarच्या भाजपा खासदार हिना गावित यांनी केलाय.
आज खऱ्या अर्थानं विकास nandurbar जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी होते आणि त्यामुळे आज rahul gandhiji म्हणतात आम्ही आदिवासी न्याय यात्रा करू, परंतु आदिवासींवर सगळ्यात मोठा अन्याय तर congress पक्षानेच इतक्या वर्षात केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या दौऱ्याचा कुठल्याही प्रकारचा परिणाम या येणाऱ्या लोकसभा इलेक्शनमध्ये होणार नाही.
nandurbarमध्ये दाखल झालेल्या rahul गांधींची न्याय यात्रा पुढचे पाच दिवस महाराष्ट्रात अखेरच्या टप्प्यात असेल. या पाच दिवसात rahul gandhi चार ज्योतिर्लिंगांचं दर्शन देखील घेणार आहेत. सोळा मार्चला दादरमध्ये चैत्यभूमीवर rahul gandhi दाखल होतील, तर सतरा मार्चला शिवाजी पार्कवर भारत न्याय यात्रेचा समारोप होणार आहे. या पाच दिवसात मविआतील अनेक नेते मंडळी या न्याय यात्रेत आणि समारोपाच्या सभेत सहभागी होणार असल्याचं देखील पाहायला मिळणार आहे. लोकसभेच्या तोंडावर rahul गांधींच्या भारत न्याय यात्रेमुळे congress आणि मविआ नेते कार्यकर्त्यांचा उत्साह वाढेल, तसंच राज्यातील राजकारण देखील तापणार आहे. या यात्रेचा महाराष्ट्राच्या राजकारणावर कितपत परिणाम होईल हे येत्या काळात पाहावं लागणार आहे. Ajay Mane, Pudhari news, Chandrapur.